Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुंबई गोवा महामार्गावर पावशी भंगसाळ नदी पुलाच्या नजीक संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास पिकअप व्हॅनचा मोठा अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही, मात्र व्हॅनचे मोठे नुकसान झाले आहे. सदर व्हॅन शिरोडा वेंगुर्लेवरून कोल्हापूरकडे माल घेऊन जात होती. सदर व्हॅन महामार्गावर पावशी येथे आली असता निसरडा रस्त्याचा अंदाज न आल्याने व्हॅन महामार्गावरील कठड्याला जाऊन धडकली.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.